गोष्ट ऐकवली, मला गोष्ट आवडली. दुसऱ्या दिवशी म्हटलं सिनेमा करूया. हा म्हटलं करूया. कोण करणार? पण मी डिरेक्ट करणार. प्रोड्यूस म्हटलं ऐकूया अमेयला, निनादला, काय म्हणतात बघू. त्यांनाही आवडली. दुसरा प्रोड्युसर शोधू. ऐकवली त्यांना, त्यांनाच आवडली. ते म्हटले की अल्टिमेट आहे, तू करतो डिरेक्ट? म्हटलं हा मी करतो डिरेक्ट, चल. तर आत्तापर्यंतचा माझा इतिहास 2-2, 2.25, 2.5-2.5 वर्ष एक एक फिल्म करण्याचा आहे रे. म्हणजे त्यामुळे मला वाटलं की आत्ता अमेय करू म्हणतोय म्हणजे आता हे शूटिंग संपून तो मुंबईत जाणार, मग तो विसरणार, मग महिना 2 महिने त्याला आठवणार, अरे तू बोललो होतास ना, त्याचं काय झालं? मग आम्ही परत भेटणार, मग आम्ही ह्याला पकडणार, मग ह्याला लिहायला सांगणार, मग नेहमीच्याप्रमाणे नेहमीच्या लेखकांप्रमाणे हा 6 महिने म्हणणार आणि 9 महिने लावणार, मग त्याचं प्री चालू होणार, मग कास्टिंग. मग मला वाटलं 8-10 महिने वर्ष तर नक्की जाईल या सगळ्यात. आम्ही ऐकवली त्याला, आम्हाला तो म्हटला बेस्ट आहे. म्हटलं करूया, हा करूया. आणि मग जेवलो बिवलो, झोपायला गेलो. दुसऱ्या दिवशी आम्ही म्हटला चला करा तयारी सुरू. म्हटलं कसली? अरे काल गोष्ट ऐकवलीस ना. म्हटलं हां. तो करायचा शूट आपण. म्हटलं कधी करायचा? पुढच्या महिन्यात. अरे म्हटलं काय वेडा आहेस काय, असं एका महिन्यात कसा काय पिक्चर? नाही नाही, कारण नंतर मग परत इथे थंडी चालू होईल, मग शूट करता येणार नाही, कारण सगळं फॉगी वातावरण असतं, मग दिसत नाही, मग 6 महिने थांबायला लागेल, मग तेव्हा तुझं काय चालू आहे, ह्याचं काय चालू आहे, माझं काय चालू आहे, ते जुळून नाही येणार, पटकन करून टाकू. तर मी म्हटलं एक काम करूया, आपण त्याला आधी लिहायला सांगू, ते जर का वाचून मला असं वाटलं की हां होऊ शकतो सिनेमा तर करू. मला ते वाचून असं वाटलं की नाही, इतक्या घाई गडबडीत नाही होणार, तर मी नाही करणार. तो म्हणाला ओके. आणि तिथनं परत आलो आणि यांनी 5 का 7 दिवसात एक पहिला बेसिक ड्राफ्ट लिहून पाठवला मला, आणि तो आवडला मला. आता त्याच्यावर काम खूप करायला पाहिजे, पण बेसिक ड्राफ्ट जो होता चित्रपट म्हणून तो आवडला मला. आणि मग त्याच्यावर आम्ही त्वरित काम सुरू केलं आणि जवळजवळ 1.5 महिन्यात पुन्हा लंडनला गेलो आणि चित्रपट संपूनच परत आलो. असं मी कधी केलं नाही, मी पहिल्यांदा केलं, पण मजा आली मला करताना.